नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरिकशास्त्र, प्रकरण क्रमांक पहिले भारतीय उपखंड आणि इतिहास या पाठाखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. यातील प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न, इतिहास म्हणजे काय? उत्तर, मानवी संस्कृतीच्या प्रवासात घडलेल्या सर्व प्रकारच्या भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी म्हणजेच इतिहास होय. उपप्रश्न दुसरा, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? उत्तर, जगण्याच्या साधनांची मुबलकता जेथे असेल, म्हणजेच मानवाला जगण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते त्या गोष्टी जास्त प्रमाणात जेथे असतील त्या ठिकाणी मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. उपप्रश्न तिसरा, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अधिक अवलंबून राहावे लागते, कारण डोंगराळ प्रदेशातील जी जमीन असते ती सुपीक नसते, त्यावर जास्त प्रमाणात शेती केल्या जाऊ शकत नाही. उपप्रश्न चौथा, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर, हडप्पा संस्कृती ही भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती आहे. कोणती? हडप्पा संस्कृती. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न पहिला, मानवी समाजजीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? उत्तर, मानवी समाज जेथे राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर त्यांचे समाजजीवन अवलंबून असते. आहार, वेशभूषा, घरबांधणी, व्यवसाय यांसारख्या बऱ्याच गोष्टी या त्या परिसरातील भौगोलिक परिस्थितींवर अवलंबून असतात. उपप्रश्न दुसरा, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? उत्तर, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. उपप्रश्न तिसरा, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत देश मिळून तयार होणारा भूभाग दक्षिण आशिया या नावाने ओळखला जातो. याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असेच म्हणतात. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. त्यातील उपप्रश्न आहे, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. कारण उत्तर पाहूयात. स्थळ, काळ, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. या चार घटकांशिवाय इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. इतिहासामधील स्थळ हा घटक भूगोलाशी म्हणजेच भौगोलिक परिस्थितीशी संबंधित आहे. भौगोलिक परिस्थिती इतिहासावर अनेक प्रकारे परिणाम करत असते. म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट आहे. उपप्रश्न दुसरा, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. कारण आपण राहतो त्या प्रदेशातील हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे पीक, वनस्पती आणि प्राणी इत्यादी गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. त्यांच्या आधारानेच त्या त्या प्रदेशातील जीवनपद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. जगण्याच्या साधनांची मुबलकता जेथे असेल तेथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. कालांतराने या वस्त्यांचे ग्रामवसाहती आणि नगरे यात रूपांतर होते. पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे किंवा इतर कारणामुळे जगण्याच्या साधनांची कमतरता भासू लागते. या कारणांमुळे लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते. प्रश्न चौथा, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. चला तर मग पाहूयात डोंगराळ प्रदेश आणि मैदानी प्रदेश.
डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन आणि मैदानी प्रदेशातील लोकजीवन. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन अधिक कष्टाचे असते, तर मैदानी प्रदेशातील लोकांचे जीवन कमी कष्टाचे असते. कारण सांगू का, डोंगराळ प्रदेशातील जमीन ही सुपीक नसते आणि मैदानी प्रदेशातील जमीन ही सुपीक असते. डोंगराळ प्रदेशात सुपीक शेतजमिनी उपलब्ध अगदी थोडी असते आणि मैदानी प्रदेशात सुपीक शेतजमिनी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असते. डोंगराळ प्रदेशातील लोकांना तृणधान्य आणि भाज्या कमी प्रमाणावर उपलब्ध असतात आणि मैदानी प्रदेशातील लोकांना तृणधान्य आणि भाज्या अधिक प्रमाणात पुरेशा मिळतात. डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातून गोळा केलेल्या पदार्थांवर अधिक अवलंबून राहावे लागते आणि मैदानी प्रदेशातील लोकांना अन्नधान्य मुबलक प्रमाणात उपलब्ध असते. प्रश्न पाचवा, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. तर मित्रांनो, तुम्हाला भारत प्राकृतिक चा नकाशा येथे दिलेला आहे. तर यावर आपल्याला जेही प्रश्न विचारले असतील त्या प्रश्नाची आपण आता उत्तरे पाहूयात. उपप्रश्न, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश व हिमालय या पर्वतरांगा आहेत. भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? उत्तर, खैरब व बोलन या खिंडीतून येणारे व्यापारी मार्ग हे भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग आहेत. गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? बांगलादेश येथे गंगा ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम होतो. पुढचा उपप्रश्न आहे, भारताच्या पूर्वेस कोणते बेटे आहेत? उत्तर, अंदमान आणि निकोबार ही बेटे भारताच्या पूर्वेस आहेत. प्रश्न पाचवा, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहेत? उत्तर, भारताच्या पश्चिम दिशेला थरचे वाळवंट आहे. तर मित्रांनो, खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा आणि खूप आनंदी राहा. तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.